श्रीवर्धन नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्ष युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री जितेंद्र सातनाक व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचारार्थ कसबा पेठ येथे कॉर्नर सभा खासदार श्री सुनील तटकरे साहेब तसेच श्री जितेंद्र सातनाक, मुरकर मॅडम, विचारे, सबिस्ता मॅडम, सबा मॅडम, पाटील आणि इतर कार्यकर्ते तसेच उमेदवार आणि खूप मोठ्या संख्येने सर्वसामान्य नागरिक इथे उपस्थित होते.
आता मत पॅनल टू पॅनल आणि जे मत कोणाक साहेबांना, माने मॅडमला, गुलाबताईला, भावेशला जाईल तेवढीच मतं बाणाच्या घड्याळाच्या चिन्हावरती पडलीच पाहिजे, हे मला आज या ठिकाणी चष्मा लावला तसं दिसतं. आपल्यात एक म्हण आहे सुरेश साहेब, कावीळ झाला का जग पिवळं दिसतं. आता त्यांना तसं दिसत असेल, सोमजाई त्यांना माफ कर, मला काय म्हणा जीवनेश्वरा त्यांना माफ कर, मला काय म्हणायचं नाही. ते म्हणतील भकास भकास, पण तुम्ही म्हणतात हा भकास नाही, हा विकास अतिशय झकास आणि पूर्वत्रास गेलेला आहे. या भावना घेऊन तुम्ही त्या ठिकाणी काम करतात, त्याला ताकद आणि शक्ती तुम्ही त्या ठिकाणी द्यावी आणि तुमच्या लेकीला इतकं सामर्थ्यवान बनवा की तिच्या महिला बाल कल्याण खात्याच्या मार्फत या स्वतःच्या पायावरती कुठल्याही समाजातील, वेगवेगळ्या समाजातील, वेगवेगळ्या धर्मातील माझ्या महिला भगिनी स्वतःच्या पायावरती उभा करत श्रीवर्धनचा एक पेटंट मला तयार करत आहे.